नमस्ते. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लागू झालेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील नगर परिषदा आणि नगरपालिकांच्या निवडणुका सध्या सगळीकडं सुरू आहेत. त्याच्या दृष्टीनं सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या, इच्छुक उमेदवारांच्या या धावपळी आपल्याला सगळीकडं पाहायला मिळत आहेत. परंतु हेच पाहत असताना मला एक सामान्य नागरिक किंवा सामान्य मतदार या भूमिकेतून एक असं सांगावंसं वाटतं की कुठलाही राजकीय पक्ष स्वतःचा एक अजेंडा घेऊन किंवा एखादा कार्यकर्ता अजेंडा घेऊन जनतेच्या समोर जात असतो, परंतु भारतीय मतदार जो आहे त्या मतदारांमध्ये प्रचंड प्रमाणात निरुत्साह आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचा परिणाम असा होतो की साठ पासष्ट टक्के मतदान झालं तरी प्रचंड मतदान झालं अशा प्रकारचा एक सगळीकडं मेसेज जातो. परंतु मला असं वाटतं की साठ पासष्ट टक्के मतदान हे प्रचंड असं म्हणू नये, कारण काय की अगदी काही नगण्य घटक किंवा मयत असे जर काही सोडले तर शंभर टक्के जे काही मतदार आहेत त्या मतदारांनी मतदान हे केलं पाहिजे आणि हे मतदान करत असताना सत्सत विवेक बुद्धीला स्मरून मतदान केलं पाहिजे. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना सामोरं जात असताना नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागामध्ये चांगला काम करणारा कार्यकर्ता कोणता आहे, ज्याला चांगला अभ्यास आहे का, किंवा या प्रभागातील लहानसहान गोष्टींमध्ये तो व्यक्ती कार्यकर्ता सामील होतो का, अशा लोकांना न्याय देण्याची जबाबदारी इथल्या सामान्य मतदारांनी पार पाडली पाहिजे. आणि असा जेव्हा मतदारांमध्ये प्रामाणिकपणा येईल तेव्हा निश्चितपणाने इथले पक्ष, इथले कार्यकर्ते, इथले उमेदवार जे आहेत ते प्रामाणिकपणानं जनतेसाठी कार्य करायला लागतील. म्हणून इथली लोकशाही जर मजबूत करायची असेल तर लोकशाही मजबूत करण्याच्या दृष्टीनं पहिलं पाऊल हे इथल्या मतदारांनी प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे, पहिलं पाऊल टाकलं पाहिजे. आपण जेव्हा जागृत होऊ तेव्हा इथले उमेदवार जागृत होतील आणि निवडून आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं इथल्या प्रभागासाठी, या शहरासाठी काम करायला लागतील. आणि मग ही जागरूकता फक्त एका शहरापुरती मर्यादित असू नये किंवा एखाद्या तालुक्यापुरती मर्यादित असू नये, तर प्रत्येक निवडणुकीच्या वेळी ही जागरूकता प्रत्येकामध्ये असली पाहिजे. मतदार जागरूक तर कार्यकर्ता, कार्यकर्ता तर उमेदवार आणि उमेदवार तर पक्ष जागृत होईल आणि निश्चितपणानं हा देश सबल होण्यासाठी इथल्या मतदारांपासूनच सुरुवात होईल असं मला वाटतं. धन्यवाद.